नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आत्ता मी सेकंड शिफ्टला आलेलो आहे. आता तर आता वाजले इथं तीन वाजून वीस मिनटं झालेले इथं. आता जस्ट मी आता आलो आहे आणि आता आपल्या ज्या ओव्हर हेड टँक आहे इथं, टँक त्याचे जे लॉक आहेत तर त्याचे चावी घेतलेले आहेत आणि पंप रूम पण आपले लॉक आहे तर त्याची पण चावी घेतली. तर बघू आता खाली जाऊन आपण पहिले आपण आता राऊंड घेऊ पूर्ण याचा. त्याच्यानंतर मग हा जो व्हिडिओ असणार आहे तर तो आपला जे आपल्या सोसायटीमध्ये जे कस्टमर आहात तर त्यांच्या घरी जाऊन मी हा शूट करणार आहे व्हिडिओ. आणि ज्या कंप्लेंट आहेत, म्हणजे आज दिवसभरात जेवढ्या माझ्या कंप्लेंट होत्या, म्हणजे जर कस्टमरच्या काही कंप्लेंट असतील तर त्या मी आता स्व नाही का म्हणजे अटेंड करणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे मी काम करतो सोसायटीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो चला जाऊ आता पहिले राऊंड घेऊ पूर्ण बिल्डिंगचा. त्याच्यानंतर एक दोन कंप्लेंट दिल्यात आपल्या फर्स्ट शिपवाल्याने. तर मित्रांनो, मी टेरेसवरती आलेलो आहे आणि आता वरती आपण टँक लेवल चेक करूत. फुल आहे, फुल आहे, तिन्ही टँक फुल आहेत. तर मित्रांनो, आपल्या टावर टूच्या टँक लेवल चेक करून झालेले आहेत. आता आपल्याला जायचं आहे टावर वनला. आता तिकडे जायचं म्हटलं तुम्हाला दाखवतो रस्ता कसा आहे बघा. हे बघा, हा रस्ता आहे, तात्पुरता रस्ता आहे. आता इथून आपल्याला असं सरळ या रस्त्याने सरळ ते पॅरापेट दिसते ना, ह्या पॅरापेटवरून त्या टावर टूला जायचं आहे. आता बघा तुम्हाला दाखवतो मी, हे दिसते का हे हे जे रेलिंग आहे ना, हे रेलिंग, ह्या रेलिंगवरती चढून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. हे बघा आता दाखवतो तुम्हाला, असं सोबत राहा, व्हिडिओ शॉर्ट आहे बघा आता. हे बघा, आता जर इकडं तुम्ही खाली जर बघितलं ना, पूर्ण खाली एकदम आपण पंचवीसव्या मजल्यावर येतं आणि खाली एकदम खोल आहे. हा बघा, जर बघायचं तुम्हाला, हा बघा, म्हणजे हे तर काही सपोर्टला काहीच नाही आहे. आहे का सपोर्टला काय? एकदम खाली असं म्हणजे सुरक्षेकडे काहीच नाही आहे. आणि ह्या असल्या म्हणजे रस्त्यातून आपल्याला म्हणजे जायचं आहे आपल्याला टावर वनला. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, पलीकडे काहीच नाही, फक्त दोन हाताचं फक्त आपलं अंतर आहे. दोन हाताच्या अंतराच्या पलीकडं एकदम पूर्ण असं सपोर्ट काहीच नाही. कुठून इथून
टावर टावर टूला इथून.
इथून मी जायचं आणि ते सगळे कोण जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपण आलो टावर वन, टावर वनवरती. आता आपल्याला जायचं वरती.
अण्णा, ए अण्णा.
हे बघा
अन्ना इधर अन्ना अन्ना इधर आ.
हे बघा, आता परत इथं चढायचं आपल्यावरती. इथून बघू शकता तुम्ही आता असं. बाई, हा बघा, हा बघा, आलो टँकवरती आपण. ह्या टँक चेक करायच्यात, एक तिकडं दोन तीन अशा टँक आपल्याला चेक करायच्यात. मित्रांनो, मी आता फ्लॅटमध्ये आलो आहे आणि तिथं बघा ना कुठंतरी मोठं बघा स्विच. तर मी आता फ्लॅटमध्ये आलो आहे आणि एक कंप्लेंट आहे आपल्याकडं. तर हे जे वॉश बेसिन ते पूर्ण ब्लॉक झाले, तर ते आपल्याला काढायचे. कशा पद्धतीने काढतो ते बघा तुम्ही आता. आपल्याला त्यासाठी लागणार आहे व्हॅक्यूम मशीन. तर व्हॅक्यूम मशीन आपल्याला आलेली आहे बघा. तर व्हॅक्यूम मशीनच्या सहाय्याने आपण हा बॉटल ट्रॅप खोलून हा बॉटल ट्रॅप आपल्याला खोलायचा आहे आणि हा खोलून तो दिसतो ना हा इथं आउटलेट पाईप, तिथं हा पाईप लावायचा आहे. हा तर असं पाईप लावून त्याला व्हॅक्यूम करायचं, त्याला त्या त्याला व्हॅक्यूम करून त्याला हवा देऊन म्हणजे प्रेशर देऊन ते बाहेर काढायचं. तर व्हॅक्यूम मशीन सुरू झालेली तुम्ही बघू शकता बघा, तुम्ही दाखवा व्हॅक्यूम मशीन सुरू झालेली आहे. तर बघा सक्शन त्यासाठी आपल्याला हे बॉटल टॅप खोलून घ्यायचे. पहिले हे बॉटल टॅप खोलून घ्यायचे आपल्याला, म्हणजे त्यावेळेस आपला हा काही पहिले चेक करायचं कचरा वगैरे आहेत काय आहे का कसा, तो साफ करून नंतर मग हा पाईप आपल्याला इथं लावायचा. कर चालू, कर चालू.
जाऊ सर. होय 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 कर चालू.
हा का?
बरोबर. हवे आणि हवे. करा बघ. घेऊ लावून परत. म्हणजे हे क्लिअर आहे, यात काय नाही.
हा हा यात काय नाही, बरोबर.
हे क्लिअर आहे, यात काय नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आपलं. आता आपण परत हा बॉटल लावून घेऊ. हॅलो गाईज,
झाली इथं पण चालू.
झालं नाही काय तुमची वाट बघतोय.
मग काय विषय डायरेक्ट.
चालू झालं. बॉटल ड्रॉप काढला तुम्ही?
हां हां.
बॉटल ड्रॉप केला.
ओनर अँड फाउंडर, कंपनीचे सीईओ.
यांचं काय तिकडं अमेरिकेत का तिकडं कुठंतरी हे आहे का, फ्रूटचं दुकान आहे का?
असं
होय ना? तिकडचं आहे ते.
मोठी लोक आहेत ती. काय त्यांचं.
तिकडे जाऊन फळं भाज्या विकतात आणि मग करतो.
तर अशा प्रकारे आपण वॉश बेसिन चोकअप काढलेला आहे. तर मित्रांनो, मगाशी आपण पहिल्या फ्लॅटचं आपण वॉश बेसिनचं काम केलेलं आहे. आता आपण आलो आहे दुसऱ्या फ्लॅटमध्ये, सोळा फ्लोअरला. हा जे स्प्रे ना, याला पाणी येत नाही आहे. हे बघा, याचा काय प्रॉब्लेम आहे, इथं पाणी येते हे बघा, फक्त याला पाणी येत नाही आहे. तर ह्याचं जे आहे ना, हा चेकनट दिसतो ना तुम्हाला, हा चेकनट आहे, हा ह्याला फक्त टाईट केलं ना तर होऊन जाते. तर आपल्याला फक्त तर ते एक कंप्लेंट अटेंड करून मग आपलं होईल. तर हे पकड, ये पकड नाही सर,
तो नहीं है, दूसरा नहीं है.
ठीक आहे, इससे देखता मैं ट्राय कर. तर मित्रांनो, मी आत्ता माझी शिफ्ट सुटलेली आहे दहा वाजता. तर मी आता घरी आलो आहे, तोंड हात पाय धुतला आणि आता थोडं जरा फ्रेश होऊन म्हटलं थोडं आता मिसेसनी थोडं गरम गरम दूध दिलं आहे, तर ते पिऊन घेतो जरा. हे बघा, दिसलं का, हे गरम गरम दूध आहे, दूध आणि बिस्किट. तर खाऊन झोपतो निवांत आता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.